Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क 9960774786 आणि 8485877863. सोलापूर जिल्ह्यातील उत्तर बार्शी भागातून वाहणाऱ्या चांदणी नदीला मध्यरात्री आलेल्या महापुरामुळे परिसरात गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. नदीच्या पाणलोट क्षेत्रात 80 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसामुळे हा पूर आला आहे. कांदलगाव, देवगावसह सात गावातील हजारो हेक्टरवरील पिके पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र आणि नरसिंह मंदिरही जलमय झाले आहे, ज्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. मात्र स्थानिक प्रशासनाने तातडीने पावले उचलत परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मदत कार्य सुरू केले आहे. आपत्ती व्यवस्थापन पथके गावांमध्ये दाखल झाले असून बाधित कुटुंबांना तात्पुरता आश्रय, अन्न आणि वैद्यकीय सुविधा पुरवण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे काम लवकरच सुरू होणार आहे. नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की त्यांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे आणि सुरक्षित राहावे. परिस्थिती नियंत्रणात येत असल्यानं लवकरच सर्व काही पूर्वपदावर येईल, असा विश्वास प्रशासनाने व्यक्त केला आहे.